Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पालघर जिल्ह्यातील नागझरी–किराट–चिंचारे हा ग्रामीण भागातील अत्यंत महत्त्वाचा रस्ता सध्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे दुरावस्थेत आहे. याचा मोठा फटका स्थानिक नागरिक आणि कामगारांना बसतोय. बोईसर ते चिल्हार फाटा या राज्यमार्गाला जोडणारा हा मुख्य दुवा असल्यानं या मार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असते. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे दररोज अडचणी निर्माण होत आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर किंवा चिल्हार फाटा परिसरात वाहतूक कोंडी झाल्यास अनेक वाहनचालक पर्यायी मार्ग म्हणून नागझरी–किराट–चिंचारे रस्त्याचा वापर करतात. वाढत्या वाहतुकीमुळे आणि रस्त्याच्या खराब परिस्थितीमुळे वाहतुकीचा बोजवारा उडालाय. या मार्गावरून दररोज मोठ्या संख्येनं शालेय विद्यार्थी ये जा करतात. तसंच तारापूर औद्योगिक क्षेत्रातील हजारो कामगार याच रस्त्यानं कामावर जातात. रस्त्यावरील खड्डे आणि अरुंदपणामुळे कामगारांना वेळेवर पोहोचणं कठीण झालंय. अपघाताची भीतीही व्यक्त केली जाते. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी या रस्त्याच्या दुरुस्ती स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी या रस्त्याच्या दुरुस्तीची वारंवार मागणी केली. ग्रामीण भागाच्या विकासासाठी महत्त्वाचा असलेला हा रस्ता तातडीनं दुरुस्त करून रुंदीकरण करण्यात यावं, भविष्यातील वाहतूक कोंडी आणि अपघात टाळता येईल अशी मागणी आता जोर धरीत आहे.